काका पुतण्याचा वाद राजकारणात संपूर्ण राज्याने पाहिलाय. मात्र याच राज्यात काका पुतण्याची अशी एक जोड आहे, त्यांनी एक आदर्श उदाहरण महाराष्ट्रासमोर उभा केलाय. ते म्हणजे माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके आणि त्यांचे पुतणे jaisingh Solanke. आता आपल्या राजकीय संन्यासाची घोषणा करत पुतण्या जयसिंग यांना आपला राजकीय वारसदार घोषित करून पुढे केले. तसंच माजलगाव मतदारसंघातून संभाव्य उमेदवार jaisingh Solanke हे असतील असं बोललं जातंय. त्यांच्या उमेदवारीसमोर खूप काही अडचणी आहेत काय, याच पार्श्वभूमीवर आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मधुकर राठोड, तुम्ही पाहतायत TV 10 वादळ वार्ता, वारं आमदारकीचं. माजलगाव मतदारसंघाचं गणित पाहिलं तर माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांच्या प्रभावात असणारा हा मतदारसंघ. यांच्यानंतर पुत्र प्रकाश सोळंके यांनी आपले स्वतःचे वर्चस्व निर्माण केले. 1999 साली पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या तिकिटांवर त्यांनी बाजी मारली होती. नंतर 2004ला देखील ते निवडून आले होते. मात्र 2009ला त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. पुढे भारतीय जनता पार्टीच्या मोदी लाटेत व स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या विरोधात गेल्यामुळे खूप मोठा पराभव सोळंकेंना पत्करावा लागला. त्यांना RD Deshmukh यांनी 30,000 पेक्षा जास्त मतांनी पराजित केलं होतं. मात्र पुन्हा 2019 लोक विधानसभेत प्रकाश सोळंके हे मैदानात होते आणि माझी शेवटचीच निवडणूक आहे असं सांगून मतदारांना मत मागितली होती आणि त्यांनी हे खरं ठरवलं. यावेळी 2024च्या विधानसभा निवडणुकीत पुतण्या jaisingh Solanke यांना राजकीय वारसदार घोषित करून टाकलं. मंत्री धनंजय मुंडे यांनी तब्बल बीड जिल्ह्यातील 6 पैकी 4 मतदारसंघात आपली ताकद दाखवली होती. त्यामध्ये सोळंके देखील आमदार झाले होते. राष्ट्रवादीच्या उभ्या फुटीनंतर त्यांनी धनंजय मुंडे व अजितदादा पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलंय. आता नुकत्याच काही दिवसापूर्वी आपला राजकीय संन्यास घोषित करून आपले बंधू जे धैर्यशील सोळंके यांचे पुत्र jaisingh Solanke यांना majalgaon Vidhan sabha लढवण्यासाठी मैदानात उतरवण्याचे घोषित केले. आता jaisingh Solanke बद्दल सांगायचे झालं तर त्यांनी सभापती म्हणून देखील काम पाहिलंय. चुलत्यासोबत फिरून त्यांनी दांडगा जनसंपर्क देखील उभा केलाय. शिवाय jaisingh Solanke हे माजलगावसह वडवणी तालुक्यामध्ये सक्रिय आहेत. इकडे गणित वेगळंच आहे. माजलगाव मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सोडतो की भाजपाला याबद्दल शंका व्यक्त केली जाते. मात्र मराठा समाजाने त्यांच्याबद्दल घेतली भूमिका आणि त्यांचं जाळलेलं घर यामुळे सोळंके घराण्याला निवडणूक जड जाईल का, म्हणून ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटण्याची दाट शक्यता आहे. यंदा कदाचित जर असं झालंच तर jaisingh Solanke यांना उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागू शकतो. तर मंडळी, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.